या टाईपचे फॅन्सी आर्टिकल्स तुम्ही खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये बघितलेले असाल. ऑनलाईन जर तुम्ही रिसेलिंगचं काम करताय किंवा तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही घरून बिझनेस करताय तर अशा प्रकारचं कलेक्शन महिला मंडळासाठी तुम्ही खूप जास्त ट्रेंडिंग कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. जसं आता हा सॅम्पल आहे, पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती हा सॅम्पल दिलेला आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि तुम्ही यावरती जी जी डिझाईन दिलेली आहे, बाटिक प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते आणि यावरती जे वर्क केलेलं आहे तुम्ही पूर्ण बारकाईने बघू शकता कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे. एकदम मल्टी कलरमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि जर फॅब्रिकची गोष्ट करू तो प्युअर कॉटन फॅब्रिकवरती अशा प्रकारचं चिकन वर्क केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे चिकन वर्क केलेलं आहे, एकदम युनिक आहे आणि स्टायलिश गोष्टी असतात, वस्तू असतात ए वन क्वालिटीच्या. सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती जे जे वर्क केलेलं आहे, पूर्ण जे लुक आहे, पूर्ण तुम्ही हा लुक बघू शकता, थ्री पीस कॉन्सेप्ट आहे. यावरती पूर्ण व्हाईट कलरच्या धाग्याचं तुम्हाला इथे वर्क बघायला मिळणार आहे, थ्रेड वर्क, आणि प्लस यावरती ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे बघायला मिळते. दुपट्टाही तुम्ही पूर्ण बघू शकता, दुपट्ट्याचा जो फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला जरीचं वर्क काम बघायला मिळते. एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन असतं. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी थ्री पीस कॉन्सेप्टवरती कलेक्शन घेऊन आलेलं आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त घेरेमध्ये कलेक्शन दाखवलं होतं, ते पण समर कलेक्शन ऑफर रेटमध्ये, आणि आजचंही कलेक्शन त्याचवरती राहणार आहे. आणि आज मी तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की थ्री पीस कॉन्सेप्ट कशा प्रकारे तुम्हाला इथे कलेक्शन इथे बघायला मिळतं. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कॉटन फॅब्रिकवरती हा सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि यावरती जे इथे बघू शकता कशा प्रकारचं पेपर मिरर वर्क केलेलं आहे नेटच्या फॅब्रिकवरती आणि खाली जी पी एल एसचं काम केलेलं आहे आणि नेकवरती सुद्धा अशा प्रकारची तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळते. आणि सेम कॉन्सेप्ट तुम्हाला स्लीव्हजवरती सुद्धाही अशा प्रकारचा बघायला मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन एक से बढ़कर एक आहे. दुपट्ट्याच्या फॅब्रिकची गोष्ट करू तो ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला हा दुपट्टाही इथे बघायला मिळणार आहे. दोन ते अडीच मीटरचा दुपट्टा तुम्हाला इथे बघायला मिळतोय. सॅम्पल एकदम प्रिटी आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय फक्त होलसेल रेटमध्ये. अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या जर तुम्हाला मागवायचं असेल तर जो स्क्रीनवर आपला नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. जसं आता हा सॅम्पल आहे, पूर्ण रियॉन फॅब्रिकवरती हा सॅम्पल दिलेला आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि तुम्ही यावरती जी जी डिझाईन दिलेली आहे, बाटिक प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते आणि यावरती जे वर्क केलेलं आहे तुम्ही पूर्ण बारकाईने बघू शकता कशा प्रकारचं वर्क केलेलं आहे. ओरिजिनल मिरर वर्क प्लस तुम्हाला इथे अशा प्रकारचं वर्क इथे बघायला मिळतंय. यावरती हँडवर्क वर्क केलेलं आहे बघू शकता तुम्ही. आणि जो दुपट्टा आहे दुपट्ट्याला सुद्धाही पूर्ण समोसा लेस बॉर्डर दिलेली आहे चारी साईडने. अशा प्रकारचं कलेक्शन असतं मित्रांनो. या टाईपचं जर घेऱ्यामध्ये जर तुम्हाला ही ट्रेंडिंगमध्ये खूप चालू आहे अशा प्रकारचं कलेक्शन जर तुम्हाला मागवायचं असेल तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. नेक्स्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता पूर्ण व्हाईट कलरच्या बेसवरती आहे आणि सध्या या टाईपचे फॅन्सी आर्टिकल्स तुम्ही खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये बघितलेले असाल. ऑनलाईन जर तुम्ही रिसेलिंगचं काम करताय किंवा तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही घरून बिझनेस करताय तर अशा प्रकारचं कलेक्शन महिला मंडळासाठी तुम्ही खूप जास्त ट्रेंडिंग कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. सेम तुम्ही बघू शकता की याचा जो सॅम्पल दिलेला आहे, ह्याचा जो दुपट्टा दिलेला आहे, पूर्ण कट साईड बॉर्डरवरती दुपट्टा दिलेला आहे. यामध्ये पूर्ण सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि जी बॉटम आहे तुम्ही पूर्ण याचा जो बॉटम बघताय तुम्ही पूर्ण बॉटम बघू शकता, पूर्ण शरारा पॅटर्नमध्ये तुम्हाला हा बॉटम बॉटम बघायला मिळतोय. आणि यावरती जे नेटच्या फॅब्रिकवरती जे धाग्याचं वर्क केलेलं आहे त्याचा जो लुक आहे एकदम लुक वाईज प्रोडक्ट असतात जे की तुम्हाला अजित झोन फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये प्रोव्हाइड करत असतात. आणि जर या प्रकारचे जर कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर जो आमचा यूट्यूब चॅनल आहे त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता, कारण डेली व्हिडिओ अपडेट आम्ही देत असतो. आता नेक्स्ट आपला हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, एकदम मल्टी कलरमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि जर फॅब्रिकची गोष्ट करू तो प्युअर कॉटन फॅब्रिकवरती अशा प्रकारचं चिकन वर्क केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे चिकन वर्क केलेलं आहे, एकदम युनिक आहे आणि स्टायलिश गोष्टी असतात, वस्तू असतात ए वन क्वालिटीच्या. आणि याचा जो घेरा आहे पूर्ण घेऱ्यामध्ये सुद्धा सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. नेकवरतीची सुद्धा तुम्ही राऊंड नेकवरती सुद्धा डिझाईन बघू शकता कशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा समोर एकदम बेस्ट क्वालिटी आहे. अशा प्रकारची जर क्वालिटी सोबत जर तुम्ही तुमचा बिझनेस करताय, जे तुमच्याकडे कस्टमर्स असतात ते एकदम रेग्युलर कस्टमर, भले तुम्ही दोन रुपये दहा रुपये जादा जास्त ठेवताय पण क्वालिटी वाईज जर तुम्ही वस्तू देताय तुमच्या कस्टमरांना, पर्सनली जर तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करताय तर अशा प्रकारचं जे कलेक्शन आहे एकदम ट्रेंडिंगमध्ये चालणारं कलेक्शन तुम्ही तुमच्या कस्टमरांना सुद्धाही देऊ शकता. आणि जर आता पॅकेजिंगची गोष्ट करू तर पॅकेजिंग तुम्ही बघू शकता कशा प्रकारची पूर्ण पॅकेजिंग येत असते. चार ते तीन पीसेसचा सेट असतो, त्यातही तुम्हाला कलर ऑप्शन दिले सॉरी तुम्हाला सायझेस ऑप्शन दिलेले असतात. सायझेसनुसार तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन घरी बसल्या बसल्या मागू शकता. नेक्स्ट आपला इथे सॅम्पल बघू शकता तुम्ही, सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती जे जे वर्क केलेलं आहे पूर्ण जे लुक आहे पूर्ण तुम्ही हा लुक बघू शकता, थ्री पीस कॉन्सेप्ट आहे. यावरती पूर्ण व्हाईट कलरच्या धाग्याचं तुम्हाला इथे वर्क बघायला मिळणार आहे, थ्रेड वर्क, आणि प्लस यावरती ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे बघायला मिळतंय. दुपट्टाही तुम्ही पूर्ण बघू शकता, दुपट्ट्याचा जो फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला जरीचं वर्क काम बघायला मिळतंय, एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन असतं. आणि बॉटमची जर गोष्ट करू तर पूर्ण बॉटम तुम्ही बघू शकता, साईज वाईज पूर्ण प्रॉपर साईज फर्म्यासोबत अशा प्रकारचं कलेक्शन मिळतंय. आणि बॉटमवरती सुद्धा ही सेम सेम डिझाईन पॅटर्न तुम्हाला अशा प्रकारचं बघायला मिळणार आहे. या टाईपचं कलेक्शन असतं मित्रांनो, एक से बढकर एक गोष्टी आहे. डिझाईन तुम्हाला मी दाखवून देते कशा प्रकारची डिझाईन असते.
तुम्ही इथे सुद्धा डिझाईन बघू शकता. व्ही शेपमध्ये पूर्ण जे कट साईड बॉर्डरवरती जी व्ही शेपमध्ये जे वर्क केलेलं आहे, आर्टिकल्स आहे, एक से बढ़कर एक आर्टिकल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि जर कॉटनमध्ये सुद्धा जर अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तेही तुम्हाला अजित झोनमध्ये मिळून जाणार आहे. आणि आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज मिळते, अंडर गार्मेंट्सपासून तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली मिळतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला फक्त पंधरा ते वीस हजार रुपयाची अमाऊंट लावायची गरज आहे. आणि जर तुमचा ऑलरेडी सेटअप असेल तर तुम्ही प-, दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत सुद्धा माल मागून चेक करू शकता. आणि जर तुम्हाला फक्त सॅम्पलसाठी पीसेस मागवायचे असेल तर तुम्ही एक सेटही ऑर्डर करू शकता. आणि जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि या टाईपचे जर कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.